माझ्या ॲनिव्हर्सरी केकचा फोटो यूट्यूबला शेअर केला होता. तो व्हिडिओ बघूनच मला या केकची ऑर्डर आली. माझा वन के जीचा होता, पण मला ऑर्डर हाफ के जीची आली होती. नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते माझ्या Creative Corner वर. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे इथे मी बेकिंग आणि लेअरिंगची प्रोसिजर दाखवत नाही आहे. आपण डायरेक्टली डेकोरेशनकडे वळूयात. थोड्याशा व्हिप क्रीममध्ये लाईट ब्लू कलर टाकून लाईट ब्लू कलरची क्रीम बनवून घ्यायची. संपूर्ण केकला क्रीमचा एक पातळ लेअर देऊन घ्यायचा. त्यानंतर केक सेंटरमधून बरोबर हाफमध्ये डिवाइड करून घ्यायचा. दोन्हीपैकी कुठल्याही एका साईडला नेहमीप्रमाणे क्रीम लावून फिनिशिंग देऊन घ्यायची. इथे आपण केकला फक्त अर्ध्या भागावर साईड वॉललाच फिनिशिंग देणार आहोत. टॉपला फिनिशिंग देण्याची गरज नाही, का ते तुम्हाला लवकरच कळेल. आता इथून पुढचा व्हिडिओ थोडा लक्षपूर्वक बघा. हे एक्सप्लेन करण्यापेक्षा तुम्हाला बघूनच लवकर लक्षात येईल. आता या केक मागची स्टोरी ऐका. तर हा केक मी माझ्या ॲनिव्हर्सरीला बनवला होता. यामागची स्टोरी सांगते. गोव्याला फिरायला जायचं म्हणून बऱ्याच दिवसांपासून मी नवरोबांच्या मागे लागले होते आणि त्यांना काही वेळ मिळत नव्हता, म्हणून हा सगळा घाट. असो, आता केककडे वळूयात. एका पायपिंग बॅगमध्ये लाईट ब्लू कलरची क्रीम भरून घ्यायची व त्या पायपिंग बॅगला छोटंसं होल करून अशा प्रकारे थोड्याशा वेव्स काढून घ्यायच्या. इथे कॅमेराचा अँगल बरोबर आला नाही आहे, पण काही नाही, अगदी सोपं आहे. पाईप केलेली क्रीम पुढच्या बाजूने डिस्टर्ब न करता फक्त मागच्या बाजूने पॅलेट नाईफने खाली ओढून घ्यायची. पुढच्या बाजूने थोडासा उंचवटा असेल तर बरोबर वेव्हचं डिझाईन येते. पॅलेट नाईफने दिलेले स्ट्रोक्स क्रीमवर अगदी व्हिजिबल होतात, त्यामुळे ते थोडेसे सेटल करून घ्यायचे. थोडा गॅप सोडून परत खालच्या बाजूने वेव्स काढून घ्यायचे व सेम प्रोसिजर रिपीट करायची. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला करताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
वेव्स कशा बनवल्या हे तर तुम्ही बघितलंच. आता लाटांवर जसा पांढरा फेस येतो त्याप्रमाणे इफेक्ट देऊयात. पायपिंग बॅगमध्ये व्हाईट कलरची व्हिपक्रीम घेऊन त्याला अगदी छोटंसं होल करायचं. वेव्सवर अशा प्रकारे व्हाईट कलरची क्रीम पाईप करून घ्यायची. एक क्लीन व ड्राय ब्रश घेऊन पाईप केलेली व्हाईट क्रीम अलगद ब्रशच्या साह्याने थोड्या खालच्या बाजूला ओढून घ्यायची. इतकं सोपं आहे बघा. आला की नाही वेव्सचा इफेक्ट? ब्रशला लागलेली क्रीम मधून मधून क्लीन करून घ्यायची. आता उरलेल्या भागावर काय करायचं ते बघूयात. बीच आहे म्हणजे सँड आलीच पाहिजे. तर सँड बनवण्यासाठी इथे आपण मारी बिस्किट घेत आहोत. मारी बिस्किट मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा. उरलेल्या अर्ध्या भागावर अलगद पसरवून घ्यायची. इथे आपण क्रीम लावल्यामुळे सँड अगदी छान चिकटून बसेल. या अर्ध्या भागावर तुम्ही ब्लू ऐवजी लाईट ब्राऊन कलरची क्रीम वापरली तर उत्तम. त्याचप्रमाणे केकच्या साईड वॉल्सलाही ही सँड लावून घ्यायची. कशी वाटली आपली इडिबल सँड कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर सँडवर अशा प्रकारे थोडेसे इम्प्रेशन्स देऊन घ्यायचे. त्यानंतर फॉन्डंटच्या मदतीने बोर्ड व मॅट बनवून घ्यायची. फॅब्युलस फिफ्टी असं मी बोर्डवर लिहिलं आहे. मॅटला पण थोडं पेंट करून डेकोरेट करून घेतलं आहे. वेव्सच्या बाजूला सिल्वर स्प्रे जरूर अप्लाय करा, त्यामुळे वेव्सला छान शाईन येते व त्या आणखी रिअलिस्टिक वाटतात. माझा केक वन के जीचा होता. त्याचा सरफेस जास्त असल्यामुळे मी त्यावर स्लीपर्स, हॅट वगैरे बनवले होते. कस्टमरला बजेटमध्ये केक हवा होता, त्यामुळे त्यांनी डॉल्स लावू नका असं सांगितलं. नारळाची झाडंसुद्धा पेपरची वापरायला सांगितली. सगळे टॉपर्स लावून केक डेकोरेट केला. कसा वाटला आजचा केक कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जर अशा प्रकारच्या थीम केक्सच्या ऑर्डर येत असतील तर त्या एक किलोच्या पुढेच घ्या. हाफ के जीमध्ये एकतर सरफेस एरिया खूप कमी मिळतो आणि दुसरं म्हणजे अशा प्रकारचे केक बनवायला थोडा जास्त वेळ लागतो आणि हाफ के जी केकसाठी एवढा वेळ देऊनसुद्धा पाहिजे ते चार्जेस मिळत नाही. अशा प्रकारचे नवनवीन थीम बघण्यासाठी एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.